नमस्कार, मी Vijaya Waman. Manoj Jarange Patil तुमचं चुकतंय. मराठा आरक्षण या मागणीला आजही आम्ही मान्य करतो किंवा आजही या मागणीला आम्ही पाठिंबाच देतो. Manoj Jarange Patil एक व्यक्ती केंद्रित नेतृत्व तयार करण्याचा प्रयत्न करतायत का, हा प्रश्न आहे. Manoj Jarange Patil यांचं सुरू झालेलं आंदोलन मागच्या आंदोलनाप्रमाणे ट्रेंडिंगला नाहीये. त्याला कारण आहे की मराठा समाज बांधवांनी मनोज जरांगे पाटलांची सोडलेली साथ. त्याला कारण सुद्धा विविध आहेत. Manoj Jarange Patil Maratha आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये स्वतः व्यतिरिक्त दुसरं कुणालाही मोजत नाहीयेत, दुसरं कुणालाही मोठं होऊ देत नाहीयेत. साधा उदाहरण जर घ्यायचं झालं तर मंगेश साबळे यांचंच घेऊया. मंगेश साबळे यांनी सुद्धा मराठा आरक्षणासाठी जरांगेंना पाठिंबा दिला, त्यांनी सुद्धा एका प्रकारचा लढा या आंदोलनासाठी उभा केला, परंतु त्यांना एका खालच्या पातळीवर बोलणं किंवा कोण येते काय येतो या भाषेचा वापर करणं हे Manoj Jarange Patil तुमचं चुकतंय. कोर्ट तारखा देत नाही त्यापेक्षा सुद्धा जास्त तारखा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये तुम्ही सरकारला देत चाललात. बरं, त्यातून हाताशी काय येतं तर काहीच येत नाही. मागच्या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये करोडो रुपयांची उलाढाल झाली, करोडो रुपये खर्च झाले, लोकांची शेतं यांच्या सभेंसाठी गेली. आज ते शेतकरी बांधव कॅमेऱ्यासमोर येऊन सांगतायत की आमचे शेत यांनी घेतले आणि आम्हाला नुकसान भरपाई सुद्धा तितकी दिली नाही. का अंतरवाली सराटीमधूनच Manoj Jarange Patil यांना विरोध होतोय? कुठेतरी पाणी 100% मुरतंय. मी कोणत्याही पक्षाचा नाही, माझ्या हातामध्ये कोणत्याही पक्षाचा झेंडा नाही असं जर तुम्ही म्हणतात तर मग एखाद्या ठराविक उमेदवारासाठी तुम्ही लोकसभा निवडणुकांमध्ये प्रचार कसा करू शकता? आपण मराठे आहोत तर मराठाच आमदाराला आपण निवडून दिलं पाहिजे असं हे तुमचं लोकसभा निवडणुकांच्या दरम्यानचं स्टेटमेंट. आणि आज तुम्ही म्हणतायत की आपले मराठे आमदार जे आहेत ते माझ्या पाठीशी उभे राहत नाहीये किंवा आपल्या मुद्द्याच्या पाठीशी उभे राहत नाहीये. हा मुद्दा फक्त तुमच्या आंदोलनापासून सुरू झालेला नाहीये. जेव्हापासून मराठा आरक्षणाची मागणी होतीये तेव्हापासून आजपर्यंत एकच स्टेटमेंट आहे की आजच्या डेटमध्ये सत्तेत असो किंवा विरोधात असो, सरकारच्या कुठल्याही मोठ्या पटलावरती सर्वाधिक मराठा आणि त्यांच्यामुळेच मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटलेला नाही. मग काय म्हणून तुम्ही लोकसभा निवडणुका असो किंवा कोणत्याही निवडणुकांमध्ये मराठा उमेदवारालाच निवडून द्या ही मागणी करू शकता? जर तो मराठा उमेदवार निवडून आल्यानंतर तुमच्या किंवा मराठा आरक्षणाच्या मागणीच्या पाठीशीच नाहीये तर मग मराठाच पाहिजे हा अट्टहास का? जर मराठ्यांनी फक्त समाज म्हणू शकता एकजुटला, जे वरच्या स्तरावरती गेलेले आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी सेटलमेंट त्यांची होत चालते. आज तुम्ही सुद्धा तारखांवरती तारखा देताय. लोकसभा निवडणुकांमध्ये जर तुम्हाला स्वतःला अपक्ष यायचं नव्हतं, कोणते उमेदवार अपक्ष रिंगणात आणायचे नव्हते आणि राजकारण हा आपला करण्याचा भाग नाही असं जर तुम्ही वारंवार सांगत होतात तर मग बीडमध्ये बजरंग सोनवणे यांच्या प्रचारासाठी तुम्ही मैदानात का म्हणून उतरला?
ठिकठिकाणी तुम्ही फक्त भाजपाचेच नेते पाडा असे म्हटलात. इतिहास या गोष्टीला साक्षीदार आहे की कुठल्याही एका नेत्यामुळे मराठा आरक्षण गेलेलं नाहीये. जर मागचा इतिहास बघितला तर मराठा आरक्षण जायला पवारही तितकेच जबाबदार असू शकतात. मराठा आरक्षण जाण्यासाठी देशमुखांनाही जबाबदार धरलं जाऊ शकतं आणि आजच्या डेटला तुम्ही फडणवीस शिंदेंना सुद्धा जबाबदार धरू शकतात. फक्त एका व्यक्ती केंद्रित किंवा एका ठराविक पक्षावरतीच फक्त हा आगडोंब का, असा प्रश्न आहे. या सगळ्या प्रश्नांवरती विचार करणं मराठा समाज बांधवांनो गरजेचं आहे. तुम्हाला याआधीही माहिती आहे की मी मराठा आरक्षणाच्या मागणीला किती पाठिंबा दिलाय किंवा त्या मागणीच्या बाबतीमध्ये मी सुद्धा किती होता होईल तेवढं चॅनलच्या माध्यमातून बातम्या लावून धरल्यात. पण जिथे चूक असेल तिथे चूक म्हणावंच लागणार आहे. मनोज जरांगे पाटील करत असलेलं राजकारण हे 100% व्यक्तिकेंद्रित होत चाललेलं आहे आणि अशाच आता ज्या प्रतिक्रिया आहेत त्या समाज माध्यमांमधून निघतात. मनोज जरांगे पाटलांच्या पहिल्या दुसऱ्या आंदोलनाच्या फळीमध्ये जे सगळ्यात जास्त त्यांचे निकटवर्तीय होते आज ते सगळे सोडत चाललेत. ते यासाठी नाही की त्यांना काहीतरी स्वार्थ भेटलाय, यासाठी की त्यांचं नेतृत्वच त्यांना मोजत नाहीये, किंमत देत नाहीये. आणि या सगळ्या घडामोडींमध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न लांबत गेला. अगोदर तुम्ही म्हणालात कुणबी नोंदी जितक्या सापडतील तितक्यांना आरक्षण द्या, नंतर म्हणाले सरसकट द्या, नंतर म्हणाले सगळे सोयऱ्यांना द्या आणि आता काय म्हणे तर मुस्लिमांना सुद्धा आरक्षण द्या. एक तरी मुद्दा तुमचा ठाम राहिलाय का, हा प्रश्न आहे. आणि या प्रश्नांची उत्तरं आता भेटणं सुद्धा गरजेचं आहे. विरोधात बोलला तर त्याच्या तोंडाला काळं फासणं किंवा त्याच्यावरती निगेटिव्हपणे टीका करणं हे ना मराठा समाजाचं लक्षण आहे आणि ना तुमच्या सोबत असलेल्या लोकांचं सुद्धा योग्य रीतीचं लक्षण आहे. तिकडे ओबीसींनी सुद्धा आता त्यांचे उपोषण सुरू केलेत का तर ओबीसीतूनच आरक्षण दुसरं कुणाला द्यायचं नाहीये. जातीवाद पेटलाय. ओबीसी असो किंवा मराठा असो, दोन्हीकडे ही एकच गोष्ट आहे की हा सगळ्याचा सगळा डाव जो आहे तो फक्त निवडणुकांसाठी, या व्यतिरिक्त यातून हाताशी काही सुद्धा येणार नाहीये. कोर्टानं सुद्धा इतक्या तारखा दिलेल्या नाहीयेत जितक्या तारखा मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला लागतात. आणि एवढंच कारण आहे की यावेळी मनोज जरांगे पाटलांच्या मागे जितका मागच्या वेळी मराठा समाज उभा होता तितका आज नाहीये. मराठा आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा कालही होता, आजही आहे आणि भविष्यातही राहील. परंतु नेतृत्व त्याचं कोण करतंय यावरती मात्र 100% प्रश्नचिन्हच राहणार आहे. याबाबत तुमचं काय मत आहे व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र.